विश्व आहे ते तुमचं विश्व अलीकडचं संपलंय. सर्जनशीलता नावाची गोष्ट कधी सुरुवात होते तुम्हाला? तुम्ही कल्पकच नाही आहे. म्हणजे वास्तव आणि कल्पना हे ज्यावेळेला आपण सरमिसळ करतो ना, त्यातून काहीतरी निर्माण होतं ना तिसरं तुमचं काहीतरी. हे कलात्मक पातळीवर नेण्यासाठी म्हणून तुम्हाला जो रियाज असावा लागतो तो वाचनाचा रियाज आहे. आणि तो वाचनाचा रियाज तुमचा असला की तुम्हाला जगामध्ये काय काय माणसांनी लिहिलंय हे समजायला लागतं. आमच्या समकालामध्ये कोण कोण काय लिहितंय हे समजायला लागतं. म्हणजे अशाच पद्धतीचं असत नाही, वेगळं काहीतरी असतं. एक हुरहुर असते माणसाला, एखाद्याला हुरहुर लागते, नोकरीची लागत असेल, कशाची लागलं, पण एखाद्याला 10 रुपये पडलेल्याची पण लागते काळजी. ती तुम्ही कशी त्यामध्ये मुरवताय हे तिथनं तुमचं खरं तिथं कसं लागतं, ती शैली तुमची तयार होते. ही शैली तुमच्या असणाऱ्या जगण्यातून येते का? तर जगण्यातून येते हा एक भाग झाला, पण तुमच्या वाचनातून पण येते. आणि हे तुम्ही डेव्हलप करू शकता. हे डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला चांगलं वाचन करता आलं पाहिजे. चांगलं वाचन तुम्ही करायला आला की हे करू शकता तुम्ही. पण ते वाचन नावाची गोष्ट जी आहे ती गोष्ट आपल्याकडं लांब गेली की मग ह्यापासून आपण लांब जातो. कारण माझ्याकडे खूप अनुभव आहे, मी कुठं उभा राहून अनुभव बघतो आहे रे ते ठरवायचं आहे ना. मी इथं बसल्यानंतर मी तुम्हाला बघतो आहे आणि तुम्ही मला बघतायत, ह्याच्यामध्ये फरक आहे, ह्यामध्ये फरक आहे. मी पाऊस, तुम्ही म्हणताय तसं पाऊस अनेकांनी बघितलेलाच आहे, पण मी जो पाऊस बघत होता त्या पावसामध्ये मला शेतकरी दिसत होता, मला लहान मुलं दिसत होती, मला गाव दिसत होता. आणि 20-30 किलोमीटर अंतरावरचं शहर आहे कोल्हापूर, त्या शहरापर्यंत पण आपण पोचू शकत नाही. हे विकासाचं आपलं मॉडेल आहे, हेही मला दिसत होतं. आणि मग हे कलात्मक रूप आणण्यासाठी मग गावातल्या स्त्रिया जे बोलतायत, त्यांचं जे बोलणं आहे ते बोलणं मला आणू शकतो का आपण ह्यात? त्यांची लय आपण आणू शकतो का ह्यात? किंवा त्यांच्या असणारी गेयता जी आहे ती गेयता आपण आणू शकतो का ह्यात? लिहित असताना मी तुकडे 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 लिहिले असतील आणि ते सगळं जोडत असताना हे सगळे मी अनुभव, मी म्हणतो अनेक वर्तमानपत्राची कातरणी मी गोळा केली. हे झालं पाटपाण्यातल्या तिथला अनुभव झाला. पण पूर ओसरल्यानंतर ह्याच्यापेक्षा भयानक कुठं कुठं काय घडले मला लक्षात आलं की तेही त्यात मी आणलं. हे सगळं ही जोडाजोडीचं जे काम असतं ना, तिथं तुमची कलात्मकता उपयोगी ठरते. म्हणजे आपल्याकडे पूर्वी आता दगडाचं बांधकाम आणि हे इकडं अलीकडे सगळं बंद झालं. आता असा पसारा सगळा पडलेला असतो बघा. गवंडी असतो, गवंडीवरती उभा, गवंडीच्या थरावर असतो, एक चिखल करणारा कोणतरी माणूस असतो एक, आणि गवंडी थरावर सांगत असतो बघा, ते दगड उचल.
त्या कामगाराला काय माहीत नाही रे, तू चिखलाची पाटी ते आणणार आणतात ते सांगतो, दगड उचल, आणला की बसवलं होते. त्याला वरूनच कळतं की इथं दगड बसणारा त्या पसाऱ्यामध्ये एवढ्या ह्याच्यामध्ये कुठला दगड आहे, तो दगड उचलायचा आणि आणून ठेवायचा आहे. गौंडी लेखकाच्या जागेला गौंडी असतो.